पितरांना तृप्त करण्यासाठी दान, तर्पण, पिंडदान हे सगळं महत्त्वाचं आहे. पण जर श्रीमद भागवताचे एकदाच संक्षिप्त पारायण मनापासून केला तर त्याचं पुण्य हजार गोदाना इतकं आहे. मंडळी, हे पारायण कधी करावे? पितृपक्षात कोणत्याही दिवशी करता येते. सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घालून शांत चित्ताने करावे. अगदी रोज एक दोन अध्याय वाचले तरी चालतात, पण संक्षिप्त पारायण म्हणजेच एकाच दिवशी सर्व बारा स्कंधातील प्रमुख अध्याय वाचायचे. वेळ दुपारी बारा वाजता किंवा संध्याकाळी साडेसहा वाजता हे दोन वेळा सर्वाधिक शुभ मानले जातात. मंडळी, आता आपण बघूया पारायणाची तयारी. पूजा मांडणीची काही गरज नाही, फक्त श्रीमद भागवत ग्रंथ हवा. समोर तांब्यात पाणी, थोडं अक्षत, फुलं ठेवले तर पुरेसे आहे. दिवा लावू शकतास, नाही लावला तरीही काही अडचण नाही. मंडळी, पारायण करतानाचे नियम आपण बघूया. पारायण करताना फक्त मन शुद्ध असावं. व्रतासारखं कठोर नियम नाही, पण शक्यतो कांदा लसूण टाळावा. स्त्री पुरुष कोणीही हे पारायण करू शकतो. मासिक पाळीतील स्त्रियांना वाचन करता येत नाही, पण त्या दिवसानंतर पारायण करायला हरकत नाही. मंडळी, संक्षिप्त पारायण कसं करायचं? श्रीमद भागवताचे बारा स्कंद आहेत. प्रत्येक स्कंधातून एक दोन अध्याय निवडायचे, जिथे भगवान श्रीकृष्णाची महिमा, भक्ती, पितृदोष निवारण आणि मुक्तीचा मार्ग सांगितला आहे ते अध्याय वाचायचे. उदाहरणार्थ, पहिल्या स्कंदातील नारायण नमस्कृत्यपासून सुरुवात. दहावा स्कंदात भगवान श्रीकृष्णाच्या बाललीला, गोवर्धन पर्वत, रासलीला. बाराव्या स्कंदात कलियुगातील उपाय आणि भागवत महिमा. हे वाचून झालं की शेवटी पितरांकरिता समर्पण अशी प्रार्थना करायची. मंडळी, पारायण सुरू करण्याच्या आधी संकल्प कसा करावा? सोप्या भाषेत ग्रंथ हातात घेऊन म्हणावं, ओम नमो भगवते वासुदेवाय. आज पितृपक्षात मी माझ्या पितरांच्या तृप्तीसाठी श्रीमद भागवत संक्षिप्त पारायण करत आहे. या पारायणाने माझे पितर तृप्त होत, त्यांना परमगती लाभो आणि माझ्या घरावर त्यांचे आशीर्वाद राहोत. मंडळी, पितृदोष निवारणासाठी प्रभाव. हे पारायण केल्याने वेगळं नारायण नागबळी करणं, मोठे विधी करणं किंवा वेगळा उद्यापन करणं लागत नाही, कारण श्रीमद भागवतच श्रवण वाचन पितरांना थेट गंगा स्नाना इतकं पुण्य देतं. माहेरचं सासरचं दोन्ही बाजूचं पितृऋण कमी होतं. पितर आनंदाने तृप्त होतात आणि घरात शांती येते.
मंडळी, ज्या घरात हे पारायण दरवर्षी केलं जातं त्या घरात पितृदोष संपतो. लग्नाच्या अडचणी, संतानप्राप्तीचे प्रश्न, नोकरी व्यवसायातील अडथळे हळूहळू नाहीसे होतात. पितर समाधानी झाले की त्यांचा आशीर्वाद प्रचंड शक्तिशाली ठरतो. मंडळी, पारायणानंतर काय करायचं? पारायण पूर्ण झाल्यावर थोडं पाणी शिंपडून हात जोडून प्रार्थना करायची. हे पितरांनो, हे श्रीहरी, माझ्या या अल्प सेवेतून तुम्ही तृप्त व्हा. ही सेवा तुमच्यासाठी अर्पण आहे. घरच्यांनी साधं जेवण घ्यावं. मंडळी, या सेवेचं खास वैशिष्ट्य म्हणजे कुठलीही पूजा मांडणी नाही, कुठलाही उद्यापन नाही, फक्त भक्तिभावाने श्रीमद भागवताचं वाचन. हे एकदाच केलं तरी प्रचंड पुण्य आणि दरवर्षी केलं तर घराचं संपूर्ण वायुरूप वातावरण शुद्ध होतं. मंडळी, पितृपक्षात हे पारायण वर्षातून एकदाच असं एक सोपं पण प्रभावी साधन आहे. हे जर चुकवलं तर खरंच पितरांच्या सेवेत आपण कमी पडलो असं वाटतं. म्हणून मी स्वतः मनापासून तुम्हाला सांगते, एक दिवस ठरवा, श्रीमद भागवत घेऊन बसा, मनापासून वाचा, उरलेले काम भागवत स्वतः करतो.